रुपये लावले, पंचवीस लाखाच्या कामाला एक कोटी, दीड कोटी, सव्वा कोटी, पावणे दोन कोटी रुपये लावले. आणि मग प्रत्यक्ष कामावर जर इतका मोठा खर्च होत नसेल तर हे पैसे गोले गेले कुठं, हा लोकांना सुद्धा प्रश्न आहे. आमच्या सुद्धा आता एम के बारड आमचे आहेत बारडवाडीचे, वाडी वस्तीतले अनेक ठिकाणी आम्ही बघितलं, दहा दहा लाखाच्या रस्त्याला चाळीस चाळीस लाख रुपये निधी लावला, पण प्रत्यक्षात कामावर दहा लाख रुपयेच खर्च. आणि ही सामान्य माणसाच्या चर्चा झाली आणि म्हणून लोकांच्यात एक उठाव आहे की आजी माजी आमदारांना थांबवूया, सर्वसामान्यांची कळकळ असणारा, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारा, सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून काम करणारा ए वाय पाटलांच्या सारखा आमदार या विध-, विधानसभा मतदारसंघाला हवा आहे. ही जनतेतनं मागणी आहे. गेल्या अनेक वर्ष, दहा वर्ष साहेब आम्ही तुम्हाला आमदार करायचं म्हणून प्रयत्न करतोय, पण गेल्या दहा वर्षात तुम्ही साहेब फॉर्म सुद्धा साधा भरला नाही. गेल्या वेळी सुद्धा आम्हाला अपेक्षा होती की किमान ए वाय साहेबांचा डमी फॉर्म तरी जाऊ दे, पण तो सुद्धा फॉर्म डमी फॉर्म सुद्धा गेला नाही. पण ह्यावेळी कार्यकर्त्यांनी आणि सामान्य जनतेने राधानगरीच्या सुद्धा ठरवून घेतलंय की आता जो फॉर्म भरायचा ते ए वाय साहेबांना आमदारच करायचं. कुठल्याही परिस्थितीत यावेळी.